अहो ऐका की,
बोल की.
माझ्या बहिणीला कॉंग्रॅच्युलेशन म्हणा.
का बर?
माझी बहीण प्रेग्नेंट झाल्या.
अगं पण तिचं तर लग्न झालं नाही की.
अहो तिनं बेंगलोरला नव्हती काय डॉक्टर की शिकायला, तिथंच प्रेग्नेंट झाल्या.
बेंगलोरला होती, डॉक्टर की शिकला ती, प्रेग्नेंट झाली. अगं येडी, परमनंट झाल्या मन.
हा तेच तेच, फोन करून लगेच म्हणा तिला कॉंग्रॅच्युलेशन.
नुसता येड्याचा बाजार आहे.
लग्नानंतर काही नवरे बायकोचे चांगले मित्र बनतात आणि काही नवरे सासूची तीळभर सुद्धा कमतरता भासू देत नाहीत.
अगं फ्रीज किती घाण झालंय, जरा साफ करून घे की.
हो हो करते करते. हो कुठे चाललाय?
अगं ऊन लय वाढले, गच्चीवर चाललो चिमण्यांना पाणी ठेवायला.
गपचूप मुकाट्यानं खाली या, तुमच्या सगळ्या चिमण्या माहेरी गेल्यात.
अगं अं, चिमण्याला नाही तर नाही, कावळ्याला तर ठेवलं असतं की पाणी.
बिचारा माझा नवरा मला सुधरवता सुधरवता स्वतःच भांडखोर झाला आणि आता माझ्यापेक्षा तर जास्त तोच भांडतो.
तू माझे पैसे घेतलेले देणार आहेस का नाही, सरळ सरळ सांग.
सरळ सरळ.
जेव्हा नवरा गोड बोलतो ना तेव्हा असं वाटतं जगात याच्यासारखा दुसरा कोणीच नाही, आणि जेव्हा भांडण होतं ना तेव्हा असं वाटतं याच्यासारखा खडूस कोणीच नाही.
भावांनो तुम्हाला मी खरं सांगते, दुसऱ्याची कार्टी सांभाळणं खूप कठीण काम असते.
तू कोणाचं कार्ट सांभाळतेस?
सासूबाईचं.
जावई, तुम्ही तर लग्नाच्या आधी म्हणला होतात सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही ना, आता तर रोज दारू पिऊन यायला लागला.
मग आम्ही मी तुम्हाला म्हणलो होतो सुपारीच्या खंडाचं व्यसन नाही मला. मी आज बी सुपारी सुद्धा खात नाही आणि त्या सुपारीचं खांड बी खात नाही. मला व्यसन काय, दारू, त्याच्यानंतर सिगरेट, गांजा, चरस, मटका हे आपले नाद आहेत. ह्याच्याबद्दल आपलं का बोलणं झालं का? नाही ना.
ओ किती वेळ झाला मोबाईल बघत बसलाय, उठा की जावा भांडे घासा जावा.
का कुठल्या कायद्यात लिहिले का भांडे नवऱ्यानेच घासाव?
होय.
थांब, माझ्याकडे वकिलाचा नंबर आहे, वकिलालाच कॉल लावतो. रामराम वकील साहेब.
राम राम.
तुम्हाला एक सल्ला विचारायचा होता हो.
थांबा जरा, मी भांडी घासालोय, थोड्या वेळानं कॉल करतो.
मी माझ्या नवऱ्याचं सगळंच ऐकते बरं का, पण शेवटी माझ्या मनातच करते.
आम्ही जरी आपण ह्या जन्मामध्ये श्रीमंत नसलो ना तरी तुमचं हे जावाई पुढच्या जन्मामध्ये नक्की श्रीमंत होईन आणि तुम्हा सगळ्याला सुद्धा श्रीमंत करीन.
अहो जावाई, आम्ही पहिले श्रीमंत होतो, पण तुम्हाला पोरगी दिल्यापासून आम्ही आम्ही भिकाला लागलो.
हाय.
हेलो.
मैं काजल और तुम?
मैं लिपस्टिक.
ओ, लोक लग्न का करतात हो?
अगं, जिवंतपणे नरकाचं दर्शन व्हावं म्हणून.
तुम्ही कुठल्या उमेदवाराकडून पैसे घेतले?
पडलेल्या.
किती रुपये घेतले?
दोन हजार.
दोन हजार रुपये परत करा.
का?
त्याच उमेदवाराचा कार्यकर्ता आहे मी.
अहो, त्या पैशाच्या मी साड्या घेतल्या, वाटलं तर ह्याच महिन्यात तुमच्याकडे काम.
मामी, पाच हजार रुपये द्या उसने.
अहो जावाई, इथून पुढे अजिबात पैसे मागायचे नाही, माझ्याकडे एक रुपया सुद्धा नाही.
एवढा पैशाचा घमेंड नको का मामी. हो, तुम्ही जेवढे पैसे बघितले नाही का,
बया, जावाईकडले पैसा आला दिसतोय.
तेवढं कर्ज आहे माझ्या डोक्यावर.
हे लय भिकार चोट जावाई दिसतोय.
कांद्यात कांदा लातूरचा कांदा, कांद्यात कांदा लातूरचा कांदा, आणि तुझ्यासोबत लग्न करून माझ्या नशिबाचा झालाय वांदा.
मेथीची जोडी चाळीसला इकली, मेथीची जोडी चाळीसला इकली, मी होते म्हणून इतक्या दिवस टिकली.
सगळ्या नातेवाईकांना ब्लॉक करून ठेवलंय. पोस्ट सोशल मीडियावरती बघतात आणि कमेंट घरी येऊन करतात.